बघा, एक व्यक्ती ट्रेनमध्ये बसून वाटेतील इलेक्ट्रिकचे पोल मोजतो. दोन इलेक्ट्रिक पोलमधील अंतर 30 मीटर असेल तर 5 तासात तो व्यक्ती किती पोल मोजेल? कंसामध्ये ट्रेनचा वेग दर्शवला 72 किलोमीटर प्रति तास. प्रश्न सोडवायचा कसा? सोडवत असताना इथं 72 किलोमीटर प्रति तास हा जो त्या ट्रेनचा वेग आहे, या 72 किलोमीटरचे 72,000 मीटर होतात. लक्ष द्या, म्हणून 72,000 मीटर कसे होतात तर एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. म्हणून छेदस्थानी हे 30 मीटर का मांडायचे तर दोन पोलमधील हे अंतर आहे. लक्ष द्या, इथं 30 करा तर शून्याला शून्य गायब आणि 3 24 72 हे 2 0 24 वर 2400 एका तासात, एका तासातील पोलची मोजणी, अर्थात तो व्यक्ती एका तासामध्ये 2400 पोल मोजतो. प्रश्न 5 तासात तो व्यक्ती किती पोल मोजेल? म्हणून 2400 याला गुणीला 5 करा. एका तासामध्ये पोल मोजण्याचं काम, एकूण किती पोल? 2400. तर 5 तासात किती? गुणीला 5, 5 0 0 5 0 0, 5 चूक 20 0 4 2, 5 दोन्ही 10 2 12. आता इथं अधिक चिन्ह आणि इथं 1 का, तर प्रारंभीचा इथून ही जी ट्रेन सुरू झाली का नाही, हा जो पोल असेल पहिला, हा पोल असेल लेकरांनो विदाऊट डिस्टन्स, त्याच्यामुळं हा एक पोल इथं अधिक घ्या, म्हणजे 12,001 हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दोरी, कापड तुकडे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.